काल पाऊस होता आणि आज शेतात काहीतरी वेगळंच घडलं. आम्ही आलो तेव्हा काय एकदम विचित्र दिसलं. हे नेमकं काय झालं हे बघाच, कारण शेतीचा प्लॅन पूर्ण बदलला. तुम्हालाही जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी निकिता आणि तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या गावच्या शेती ब्लॉगमध्ये. तर आजचा दिवस खूप वेगळा आहे, कारण शेतीमध्ये आज जे घडलंय ते मी तुमच्याशी शेअर केल्याशिवाय राहू शकत नाही. त्याच्या अगोदर जर अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या खऱ्या मातीच्या गोष्टीला. पावसाळ्यातील सकाळ ही कामानेच सुरुवात होते, तर मी सुद्धा उठले आणि माझी घोंगडी घेऊन निघाले डोंगरीला आणि भात खणायला सुरुवात केली. आम्ही सुट्टी घेऊन 2 दिवसच आलो होतो. आमचा मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला समजलं असेल. त्यामध्ये नुसतं मी 2 दिवस माझे शेतातलं गवत काढण्यातच गेलं आणि आता रविवारचा दिवस फक्त आमच्याकडे उरला होता आणि या दिवसातच मला ते भात लावून आम्हाला परत जायचं होतं. दीक्षूची सोमवारी स्कूल असेल तर मग आम्हाला या 3 दिवसात करायचं होतं, पण 2 दिवस तर आमचे असेच निघून गेले, शेतातलं गवत काढण्यातच निघून गेले. मग राहिला शेवटचा दिवस आजचा म्हणजे रविवारचा. मग पटापट आम्हाला ते काम उरकायचं होतं. मग मी भात खणायला घेतलं तिकडे डोंगरीला. तर थोड्या वेळाने मग माझ्यासोबत दीक्षूसुद्धा आली, थोडीशी मदत केली. बाकीचे घरचे आहेत भरपूर मदत करतात, पण ते आपापल्या कामासाठी ते पण गेलेत, त्यांचं पण थोडं थोडं राहिलं आहे तर ते त्याच्या त्याच्या कामासाठी निघालेत. तर आमच्या इकडे भात खणायला चालू झालं. 2 दिवस झाले आम्ही नुसतं शेतातलं गवत काढण्यातच आमचे गेले. तर आता थोडंसं खणून झाल्यानंतर परत आम्हाला शेतात जाऊन ते गवत काढायचं आहे. खूप खूप गवत वाढलेलं होतं. आम्ही आधीच ट्रॅक्टर किंवा नांगरणी करून ठेवलेली नाही, त्याच्यामुळे भरपूर गवत झालेलं. तर ते काढण्यात आम्हाला म्हणजे 2 दिवस गेले. बघू शकता, हे आहे शेतातलं गवत आणि याच्यामध्ये हे अर्ध काढलेलं मी कालचं आणि बाकीचं राहिलं ते परत आम्ही येऊन ना मिस्टर आणि दोघांनी काढलं. खूप मेहनत लागते याला, एवढं वाढलेलं गवत. बाकीचे सगळ्यांनी भात लावले, बाकीच्यांची सगळ्यांची भात लावणी झालेली आणि हे मध्येच आहे आणि नांगरणी पण केलेली नाही, त्याच्यामुळे भरपूर गवत झालेलं. पूर्ण हे होऊन बसलेलं. तर आम्ही तिथे गवत काढायला गेलेलो. तिथं गवत काढून झाल्यानंतर मग जी घराच्या तिथंच, घराच्या जवळच जी दोन शेतं होती, तिथं दादांनी नांगरणी करून चिखल करून ठेवलेला. मग मी तिथं भात लावायला सुरुवात केली. तर त्यांचा व्हिडिओ मला घेता आला नाही, कारण की मी गवत काढायला तिकडे शेतावर गेले, तर इथला व्हिडिओ मला त्यांचा काढता आला नाही. आणि बाकीचं जे भात खणायचं होतं ते पण माझ्या जाऊंनी खणून दिलं, पूर्ण खणून दिलेलं. मी जेव्हा गवत काढायला गेलेली तेव्हा पण त्यांचा मला व्हिडिओ घेता आला नाही. तर सगळ्यांची खूप मदत झाली, खूप मदत केली मला. म्हणजे रविवारचा दिवस एकटीला तर जमणार नव्हतं, आम्ही दोघंच होतो, जमणार नव्हतं. पण सगळे आले आणि मला खूप मदत केली सगळ्यांनी. पाऊस कधी थांबत होता, कधी येत होता आणि भरपूर पाऊस येत होता तेव्हा आम्ही मग घोंगड्या घेऊन ना भात लावायला सुरुवात केली. पटापट आमची भात लावून इथली झाली. मला थोडीशी रोपं संपत होती, म्हणजे अर्धवट राहणार होतं. मग मला दीक्षूच्या मोठ्या आईने सांगितलं की आमच्या घरी शिल्लक आहे राहिलेलं, तर ते घेऊन जा म्हणून आम्ही मग त्यांच्या घरी जाऊन ना परत खणून घेऊन आले. तर बघा, अशा पद्धतीने आमच्याकडे भात लावणे होते. त्या शेतातलं लावून झाल्यानंतर मग खालच्या शेतात घेतलं, तर सगळेजण आलेले होते. म्हणजे मिस्टरांचे भाऊ आहेत, त्यांच्या मुली आणि दीक्षूची मोठी आई सगळेच आलेले. त्याच्यामुळे काकू, दीक्षूच्या काकू, मोठ्या आई आणि दीक्षूच्या दीदी सगळ्याजणी आलेल्या, त्याच्यामुळे खूप हेल्प झाली मला. आणि मग नंतर आम्ही भात खणून घेऊन आले इथं. तर बघा, आधी तिथं भात लावत होते तेव्हा भरपूर पाऊस होता आणि इथं जेव्हा नांगरणी करायला घेतली तेव्हा पावसाचा थेंबसुद्धा आला नाही. आणि एवढा चिखल बघा कसा दिसतोय तुम्हाला. हे माती आहे ना, ती एकदम चिकून माती असल्यामुळे ते बैलसुद्धा थकून गेलेली आणि मी आधीच त्याच्यात नांगरणी केलेली नाही, त्याच्यामुळे बैलांना पण खूप जड गेलं. दीक्षूच्या मोठ्या बाबांनी खूप मेहनत घेऊन आम्हाला चिखल करून दिला. सगळ्यांनीच खूप मदत केली. दीक्षूचे काका, काकू, मोठे आई, मोठे बाबा आणि सगळ्या दीदी, दीक्षूचे जिजू, सगळ्यांनीच खूप मदत केली.
निघाला दांडा निघाला.
त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांनी खूप मेहनत केली, मनापासून आभार. हे जे पाणी आहे ते मागच्या शेतातून, इकडनं जे शेत आहेत ना मागे लावलेले, तर तिकडनं ते पाणी घेऊन आलो कसं तरी म्हणजे हे करत. तर आजच्या आज दीक्षूच्या मोठ्या बाबांनी करून दिलं तर खूप बरं झालं, नाही तर आम्हाला तर संध्याकाळपर्यंत घरी जायचं आहे आणि उद्या तर करायला जमणार नाही म्हटलं. तर दीक्षू बघा नांगरावर मस्त बसून फिरत आहे आणि बाकीचे तिकडे आपापल्या शेतात गवत काढतात. ही जी माती आहे ती एकदम चिकून असल्यामुळे याच्यात खूप मेहनत लागते.
बघ इकडे, बघ इकडे.
म्हणजे बैलांना कसं आधीच नांगरणी थोडीशी करून ठेवलेली असेल तर त्यांना मग ते परत नांगरणी करताना एवढं जड जात नाही आणि हे तसं केलेलं नव्हतं, त्याच्यामुळे बैलांना पण खूप जड जात होतं. तर त्यांनी एकदा दोनदा फिरवलं आणि मग आम्हाला चिखल करून दिला. नंतर आम्ही भात लावणी केली. दीक्षूचे पप्पा तर एकदम म्हणजे असं सांगत होते की आता आपण हे करायचंच नाही म्हणून, नाहीतर मग दुसरं टाकून देऊ काहीतरी, म्हणजे भात लावणी नको, काहीतरी दुसरं लावू याच्यात, कारण की एवढं हे करायचं तर आम्हाला इकडलं आणि तिकडलं जमायला पण पाहिजे, तर तसं एवढं जमत नाही. त्याच्यामुळे ते सांगतात की भात नाही लावू तर आपण या शेतामध्ये काहीतरी दुसरं लावून घेऊया, म्हणजे आपल्याला तिकडे इकडे धावपळ होते, खूप धावपळ होते आणि लहान मुलांना घेऊन पावसात पावसात जायचं यायचं तर धावपळ होते.
अच्छा.
म्हटलं तर काहीतरी दुसरं टाकू, आता भात लावणी नाही करू असे बोलले, पण बघू आता नेक्स्ट टाईम. तर आमची सगळ्यांची गँग बघा, सगळ्यांनी खूप हेल्प केली, सगळ्यांनी भात लावणीला मदत केली.
नंतर 5-6 वाजले होते, तर दीक्षूचे पप्पा घरी चालले, तर चला आपण निघायचं म्हटलं. तर अर्ध लावून झाल्यानंतर मी पण निघाले आणि लावा म्हटलं तुम्ही. मग त्यांनी लावून घेतलं आणि आम्ही मग संध्याकाळी 5:30ला निघालो. तिथून पण अजून लांब चालत जायचं असल्यामुळे 6 वाजता तरी निघालो असणार. नंतर आम्ही निघालो आणि डहाणूला यायला निघालो, तर आम्हाला येता येता रात्र झाली. तर असा होता आजचा दिवस. खूप धावपळीचे जातात, भात लावणीला गेलो पण. तर कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.